नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, मध्यंतरीच्या कालखंडामध्ये मी तुम्हाला एक बातमी दाखवली होती आणि एक अपडेट दिली गेली होती, ज्यामध्ये आत्ताच्या नुकत्याच होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जे काही मतदान तारीख आहे आणि नुकतीच होऊ घातलेली फेब्रुवारी महिन्यामधल्या C T E T exam असेल, ही एकाच दिवशी असल्यामुळं अनेक शिक्षक वर्ग असतील की जे या परीक्षेसाठी बसलेले आहेत आणि जे काही मतदानासाठी जाणारा मतदार वर्ग, विद्यार्थी वर्ग असेल, त्यांच्या दृष्टिकोनातून एक मागणी करण्यात आलेली होती की एकाच दिवशी ह्या प्रक्रिया आल्यामुळं दोन्ही गोष्टी किंवा परीक्षेला जाणं अशक्य होऊन जाईल, मतदानाचा दिवस असल्यामुळे कर्तव्य बजावणं पण अशक्य होऊन जाईल. यासाठी वेगवेगळ्या स्तरावरून मागणी करण्यात येत होती आणि त्याच्या संदर्भात एक अपडेट हाती येत आहे की C T E T जी काही परीक्षार्थी शिक्षक वर्ग आहेत जे सध्या सेवेमध्ये आहेत आणि टी ई टी असू द्या, C T E T असू द्या, त्यांच्यासाठी अनिवार्यता त्यांच्यासाठी आहे आणि यासाठी त्यांनी ऍप्लिकेशन केलं होतं आणि नुकतीच ती एक्झाम आता येत आहे. दिवंगत राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री अजितजी पवार यांचं ज्यावेळेस दुःखद निधन झालं त्यावेळेस तीन दिवसाचा दुखवटा जाहीर करण्यात आला आणि त्यामुळे मतदानाचा दिवस पुढे ढकलण्यात आला आणि एक्झॅक्टली त्याच दिवशी काय येते, ह्या C T E T ची परीक्षा येते आणि या संदर्भात आपण अपडेट घेत आहोत. पूर्ण व्हिडिओ पहा, माहिती महत्त्वपूर्ण आहे. निवडणूक आयोगाने कशा प्रकारचं प्रेस नोटिफिकेशन दिलेलं आहे ती संपूर्ण जाणून घेणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचं, चॅनल शेअर करायचंय. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, जसं C T E T तसंच टी ई टी सुद्धा आपल्याला खूपच महत्वाची आहे. नुकताच कालच्या दिवशी रिझल्ट पब्लिक करण्यात आला की ज्यामध्ये जवळजवळ चार साडेचार लाख विद्यार्थी या परीक्षेला बसले होते आणि जेमतेम पन्नास हजार विद्यार्थी पात्र झालेले आहेत. बरेचसे विद्यार्थी आहेत त्यांची संख्या लाख सव्वा लाखाच्या घरामध्ये आहे की जे अगदी दोन तीन मार्कांनी एक मार्कांनी त्यांचं हे पात्रता काय झालेलं आहे त्यापासून ते वंचित राहिलेले आहेत कमी गुणामुळं. आणि अगदीच आता या वर्षी दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये तुमचं या टी ई टी पात्रता होण्याचं स्वप्न साकार होणार आहे महागुरु वन पॉईंट झिरो बॅचच्या द्वारे. महागुरु Balasaheb Shinde सरांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच सुरू होत आहे आणि टी ई टीतले अत्यंत महत्वाचे दोन विषय जे पेपर एक ला आणि दोन ला अनिवार्य आहेत, मराठी असू द्यात इंग्रजी, याची परिपूर्ण तयारी अगदी हमखास मार्क आणि त्यांच्या समवेत महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला मार्गदर्शन करते. इतक्या वर्षाचा त्यांचा या क्षेत्रातला अनुभव जो नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप मोलाचा ठरेल आणि यावर्षी त्यांना चांगल्या गुणाने पास होण्यास संधी उपलब्ध होणार आहे. अगदी त्या, त्यालाच अनुसरण जे रुजू असणारे शिक्षक आहेत त्यांनाही अनिवार्य टी ई टी आहे, त्यांच्यासाठी आपण गुरुवर्य वन पॉईंट झिरो बॅचचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. सर्व डिटेल स्क्रीनवरती आहेत.
बॅचच्या सर्व डिटेल आहेत, ऍडमिशन ओपन आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. पेपर एक असू देत, पेपर दोन असू देत किंवा ज्यांना दोन्ही पेपर घ्यायचे आहेत त्यांच्यासाठीच्या लिंक उपलब्ध आहेत. लवकरात लवकर बॅच जॉईन करा. लागलीच आपण तेरापासून सुरू करतोय, जेणेकरून तुमची परिपूर्ण तयारी होईल आणि यावर्षी हमखास तुमचं टीईटी पात्रता होण्याचं स्वप्न प्रत्यक्ष आता साकार होईल. बघा, राज्य निवडणूक आयोगाने एक प्रसिद्धी पत्रक जारी केलेलं आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे कालच्याच तारखेला. काय त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे? केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा देणाऱ्या शिक्षकांना निवडणुकी कर्तव्यातून सूट. म्हणजेच त्यांना साहजिकच इलेक्शन ड्युटी लागली असणार आहे आणि दोन्ही आता महत्वाची काम आहेत परीक्षेसाठी सुद्धा. आता ती तारीख तर पुढे ढकलली जाऊ शकत नाही, याचं कारण मी मागच्या व्हिडिओ सांगितलं, संपूर्ण देशभरामध्ये एकाच दिवशी ही कंडक्ट होते. आणि विचार करा, एका राज्याच्या काही जिल्हा परिषदांमध्ये होणाऱ्या निवडणुकीचा परिणाम डायरेक्टली त्याच्या वेळापत्रकात बदल करू शकत नाही, त्याच्यामुळं तो ती तारीख बदलणं अशक्य होतं. मागणी केली परंतु तसं करणं शक्य नव्हतं. सरते शेवटी राज्य निवडणूक आयोगाने त्या शिक्षकांना की जे परीक्षेसाठी जाणार आहेत वेगवेगळ्या ठिकाणी जिथं त्यांचं सेंटर येणार आहे अशांना कर्तव्यामध्ये म्हणजे त्या निवडणुकीच्या ड्युटीतून काय केलेलं आहे, इलेक्शन ड्युटीमधून सवलत देण्यात आली आहे. केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सीटीटी देणाऱ्या शिक्षकांना जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या कर्तव्यातून सूट देण्यात आली असून तसे निर्देश सर्व संबंधित जिल्हा अधिकाऱ्यांना राज्य निवडणूक आयोगाने दिले गेलेले आहेत. उपमुख्यमंत्री बघा इथं उल्लेख केलेला आहे की जो मी सुरुवातीला केला, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे तीन दिवसाचा दुखवटा जाहीर करण्यात आला. बारा जिल्हा परिषद त्या अंतर्गत एकशे पंचवीस पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकींसाठी मतदानाच्या तारखेत बदल करण्यात आला. पूर्वीची तारीख होती पाच फेब्रुवारी, पुढे ती सात फेब्रुवारी करण्यात आली आणि साहजिकच सात फेब्रुवारी या दिवशी काही शिक्षकांच्या सीटीटीच्या एक्झाम आहेत की जे तुम्हाला मी याच्या अगोदर सांगितलं, शिक्षकही आहेत आणि इतर विद्यार्थी की जे संपूर्ण देशभरामधले आहेत, महाराष्ट्रातले तर आहेच आहेत, ते पेपर देणार आहेत. संबंधित शिक्षकांना निवडणूक कर्तव्यातून सूट देऊन पर्यायी व्यवस्था करण्यास संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना निर्देशित करण्यात आलेलं आहे. हे त्यांचं निवडणूक आयोगामार्फत त्यांनी दिलेलं प्रसिद्धी पत्रक आहे. त्यांना पर्यायी काय करायचं आहे त्या त्या यंत्रणा त्या ठरवतील. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सीटीटी देणारे शिक्षक आहेत त्यांना या इलेक्शन ड्युटीच्या जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे कर्तव्यातून सवलत देण्यात आलेली आहे. म्हणजे आता तुमच्या मते जी काही शिक्षकांच्या ज्या त्या दिवशीचे पेपर त्यांना न जाण्या जाण्याचं काहीतरी कारण म्हणजे जो प्रसंग त्यांच्यावरती ओढवला होता, कारण स्वाभाविक आहे कर्तव्य त्यांना बजावच लागणार होतं, हे खूप महत्वाचं. या या ठिकाणी शिक्षक अजिबात ते काम टाळू शकत नाहीत, असं हे काम आहे निवडणुकीचं आणि अगदी साहजिक त्यांचं पेपर मुकणार होते. आणि या प्रेस नोटद्वारे आता कन्फर्म झालेलं आहे की त्यांना सवलत देण्यात आलेली आहे. तुम्ही काय करायचं, अशा शिक्षकांना पर्यंत हे व्हिडिओ हा व्हिडिओ जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना या गोष्टीची माहिती मिळेल की ठीक आहे, त्यांना आता पेपर देणं आता शक्य होणार आहे. अभ्यासात राहू द्या. हे आता तुमचं जे काही मनामध्ये द्विधा मनस्थिती होईल की परीक्षेला जाणं जाणं होईल का नाही, निवडणुकीत सुट्टी मिळेल का नाही, आता त्या संभ्रमावस्थेतून आता बाहेर पडा. तुम्हाला आता सुट्टी देण्यात आलेली आहे. हाती असणारे दोन चार दिवस अभ्यासामध्ये घालवा, अगदी रिलॅक्स माइंडने तुम्ही पेपरला जाऊ शकता. कारण टीईटी जरी क्वालिफाईड नसाल झाला या एक्झाममध्ये तरी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे सीटीईटी. चांगल्या मार्गाने पात्रता धारण करा. आणि आपल्याला माहिती आहे शिक्षकांसाठी दोन वर्षाची जी काही अट जारी केली त्याच्यामध्ये तुमची पात्रता निश्चित होईल आणि तुमचं जे काही सेवा अबाधित राहण्याचं स्वप्न आहे किंवा तुमच्यावरती जी टांगती तलवार आहे ती टळण्यास मदत. आपण वेळोवेळी याच्या संदर्भात बातमी देखील गेली होती की अशी मागणी विद्यार्थ्यांकडून आणि खुद स्वतः शिक्षकांकडून सुद्धा करण्यात आलेली आहे. सरते शेवटी त्याची आता आपल्याला एक चांगली पॉझिटिव्ह बातमी फक्त एक याच्यातून निष्पन्न झालेलं नाहीये त्या प्रेस नोटमधून की जे मतदानाला जाणारे विद्यार्थी वर्ग आहेत त्यांना नाही सवलत नाहीये, कारण असं असं करणं अशक्य आहे. कारण ते त्यांना जर सूट द्यायची असेल तर स्वाभाविक तारीख पुढे ढकलावी लागली परंतु लागली असती, परंतु असं शक्य नाही. म्हणून त्या त्या विद्यार्थ्यांना मतदान हक्क पण बजावा लागेल आणि पेपरला. आता ह्या कशा दोन्ही गोष्टी करतील हे त्या विद्यार्थ्यांवरती डिपेंड आहे. विद्यार्थी मित्रांनो, तरीही मी तुम्हाला वारंवार आव्हान करतोय, जरी तुमच्या ह्या टीईटी मधल्या पात्रता मिळवणं शक्य झालं नाही तरी तुम्ही खचून न जाता या सव्वीस मध्ये आता आपल्याला माहिती आहे शासन दरवर्षी आता टीईटी ला त्याचं आयोजन करणारच आहे. सीटीईटी तर आहेच आहे, टीईटी असू द्या, सीटीईटी असू द्या, टेट असू द्या, या तीनही गोष्टीसाठी ही अकॅडमी सतत तुमच्या सोबत असणार आहे. फक्त करायचंय काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करा, लवकरात लवकर बॅच जॉईन करा, नक्कीच तुमचं यावर्षी पात्रता होण्याचं, धारण करण्याचं स्वप्न साकार होणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन, माहिती घेऊन. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.